मावळ तालुक्यात कुंडमळा येथील लोखंडी पूल पडून 25 ते 30 लोक इंद्रायणी नदीत बुडल्याची शक्यता. तळेगाव दाभाडे शहराजवळील शेलारवाडी जवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवर असलेला जुना लोखंडी पूल कोसळला आहे. या दुर्घटनेत अनेक पर्यटक नदीत पडले असून त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने कुंडमळा पर्यटन स्थळी पर्यटकांची मोठी गर्दी होती. त्यात पूल कोसळून अनेक पर्यटक इंद्रायणीत बुडाल्याची भीती आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक पोलीस, ग्रामस्थ आणि आपदा मित्रमंडळ यांनी घटनास्थळी धाव घेतली असून बचावकार्य सुरू करण्यात आले आहे. 2 दिवसापासून मावळ परिसरात मुसळधार पाऊस पडत असून इंद्रायणीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. यामुळे नदीत पडलेल्या पर्यटकांना वाचवण्याचे शर्थीचे प्रयत्न यंत्रणांकडून सुरू आहेत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.